नमस्कार, मी Kunda Raut, Nagpur जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष. महाराष्ट्र शासनाने पंचवीस मार्च दोन हजार चोवीस ला शाळेतील संच मान्यतेचा सुधारित धोरण प्रसिद्ध केलेलं आहे. या धोरणामध्ये ज्या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये वीस पटसंख्या असणारी किंवा त्यापेक्षा कमी असणारी जी शाळा असेल त्या शाळेमध्ये शिक्षक देणार नाही. शासनाच्या या धोरणामुळे nagpur जिल्ह्यातील कमीत कमी साडेतीनशे ते चारशे शाळा या बंद होणार आहे. मी या माध्यमातून शासनाने घेतलेल्या या निर्णयाला स्थगिती दिली पाहिजे, कारण जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये ग्रामीण भागामध्ये शेतकरी असो, शेतमजुरी असो की सामान्य व्यक्ती असो की गोरगरीब असो, यांचे मुलं मुली जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये शिकत असतात आणि जर शाळा बंद या धोरणामुळे बंद पडल्या तर ते मुलं मुली या शिक्षणापासून वंचित राहू शकते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं म्हणणं होतं की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. एक परिवारातील एक मुलगा किंवा मुलगी यांनी शिक्षण घेतलं तर तो संपूर्ण परिवार नव्हे तर कुटुंब नव्हे तर समाजामध्ये शिक्षित शिक्षणाचा चांगला उपयोग करू शकते. देश स्वतंत्र झाल्यानंतर जेव्हा संविधानाची व्यवस्था या देशामध्ये बसली त्यानंतर प्रत्येक गावामध्ये एक शाळा असायला पाहिजे हे धोरण होतं आणि प्रत्येक गावात शाळा होती. शिक्षणापासून लोक गोरगरिबांचे मुलं मुली या शिक्षणापासून वंचित नाही राहिले पाहिजे हे धोरण त्यावेळेस होतं. पण या महायुतीच्या महाराष्ट्र राज्याच्या सरकारने हा निर्णय घेतल्यामुळे बरेचसे मुलं मुली शिक्षणापासून वंचित राहू शकते आणि या निर्णयामुळे बरेचसे शिक्षक हे अतिरिक्त होऊ शकतात. या अतिरिक्त शिक्षकामुळे त्यांचं समायोजन करण्याची ज्या प्रक्रिया राहणार त्यामध्ये जे नवीन डीएड बीएड झालेले मुलं मुली आहे हे नोकरीपासून वंचित राहू शकते, त्यांच्या उपासमारीची पाळी येऊ शकते या शासनाच्या धोरणामुळे. nagpur जिल्हा परिषद जेव्हा महाविकास आघाडीची सत्ता nagpur जिल्हा परिषदमध्ये होती तेव्हा नऊशे शिक्षक nagpur जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये नव्हते. nagpur जिल्हा परिषद maharashtra मध्ये अशी एकमेव जिल्हा परिषद होती की त्यांनी आपल्या शेष फंडातून शिक्षकांच्या नियुक्त्या केल्या मानधनावर आणि त्या शाळा व्यवस्थित सुरू ठेवल्या, ती व्यवस्था बंद पडू दिली नाही. जेव्हा एक nagpur जिल्हा परिषद जर असा निर्णय घेऊ शकते तर महाराष्ट्र शासनाने हा निर्णय मागे घ्यायला पाहिजे आणि जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये पटसंख्या का कमी आहे याकडे लक्ष द्यायला पाहिजे. आज जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये बसण्यासाठी मुलांना वर्ग खोल्या नाही आहे.
बसण्यासाठी बेंचेस नाही आहे, वॉशरूमची व्यवस्था नाही आहे, पिण्याच्या शुद्ध पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही आहे. याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि पटसंख्या कशी वाढता येईल याचं धोरण आखलं पाहिजे आणि हा निर्णय मागे घेतला पाहिजे असं या माध्यमातून maharashtra राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि त्यांच्या मंत्रिमंडळाला विनंती करते.